अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ त्या सगळ्या स्त्रियांसाठी आहे ज्यांना आई व्हायचं आहे. बघा, आपण भरपूर काही प्रयत्न करतो पण आपल्या प्रयत्नांना ते यश येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, त्याचसोबत आपल्याला आई व्हायचं आहे यासाठी सेवा कोणती, तर ही सगळ्यात प्रभावी व सगळ्यात उच्च कोटीची अशी सेवा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आता तुम्ही म्हणाल की दरवेळेस, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल स्वामीचरित्र सारामृताची पारायणं, तुम्ही म्हणाल की आता आम्ही जी 21 दिवसांची आता सेवा करतोय त्यामध्ये कंटिन्यू केलं तर चालेल का? बघा, तुम्ही त्यामध्ये जरी संकल्प घेतला असेल की तुम्हाला आई व्हायचं आहे, आई होण्यासाठी जर तुम्ही सेवा कंटिन्यू करत असाल तर it's okay. तिथून पुढे जरी तुम्ही कंटिन्यू ठेवली तरीसुद्धा चालेल, काही देखील प्रॉब्लेम नाही. पण बघा, आई म्हटलं की प्रत्येक स्त्रीचा तो हक्क देखील आहे व मातृत्व प्रत्येक स्त्रीला मिळायलाच हवं. आई होण्याचं सुख कधी कधी बघा भरपूर प्रॉब्लेम्स येतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. असं म्हणत नाही आहे की फक्त बाईमध्ये, स्त्रीमध्येच प्रॉब्लेम असतात, पुरुष व बाई दोघांमध्ये देखील प्रॉब्लेम्स असू शकतात. व कधी कधी असं होतं की काही कारणास्तव दोघेही नॉर्मल आहेत पण काही कारणास्तव आपल्याला आई होण्याचं सुख लाभत नसतं. तर अशा वेळेस काय करायचं, सगळं करून थकलात, प्रत्येक व्यक्तीने ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे जाऊन आलात. बघा, एक स्त्री जर आई होत नसेल तर त्याच्या घरातले टोमणे तर वेगळेच ऐकायला मिळतात व समाज देखील वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात करत असतो. म्हणजे एक मूल बघा, लग्न झालं की 1-1.5 वर्ष काही बोलत नाहीत घरातले, शांत असतात व तिथून नंतर मग काही काही असे विचारसरणीचे लोक आहेत या आपल्या जगामध्ये की त्या बाईला म्हणजे लग्न झाले की त्यांच्या हातामध्ये लगेचच बाळ हवंय, असे भरपूर विचारसरणीचे लोक असतात. तर त्या सगळ्यांना सांगण्यात येत, तर त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण बघा, लगेचच प्रत्येक गोष्ट लगेचच होते असं नाही, प्रत्येक गोष्टीला थोडासा वेळ द्यावा लागतो. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट करून पाहिलेली आहे, तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, सगळं काही व्यवस्थित आहे, किंवा तुम्हाला तुमचं प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह तर येते पण गर्भपात होतोय काही कारणास्तव, काही पण असो, 1 2 3 वेळा तुमच्यासोबत असंच घडलेलं आहे, अचानक गर्भपात होतोय, तर अशा वेळेस काय करायचं, गर्भ चांगला निघत नाही, कधी कधी खराब निघतो गर्भ, अशा वेळेस काय करायचं, किंवा आपल्याला आई व्हायचं आहे, आपली प्रेग्नन्सी दरवेळेस निगेटिव्ह येते, तर अशा वेळेस काय करायचं आज आपण पाहणार आहोत. तर पहा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांवरती पूर्ण विश्वास ठेवायचा, सगळी श्रद्धा, सगळा विश्वास, यथाशक्ती यथाभक्ती जेवढं होईल तेवढं आपल्या महाराजांच्या मागे लागायचं. महाराज आपल्या पाठीशीच असतात, पण महाराज काय म्हणतात, आधी सेवा मग मेवा. तुम्ही जितक्या मन लावून स्वामी महाराजांच्या सेवा कराल ना तितक्या लवकर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स, त्याची प्रचिती मिळायला सुरुवात होईल. बघा, स्वामी चरित्र सारामृताची आपल्याला 108 पारायणं करायची आहेत. संतती प्राप्तीसाठी तुम्ही आवर्जून संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेऊन मग तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प घेताना तुमची काय इच्छा आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात, 108 पारायणं महाराजांना बोलताना संकल्पामध्ये तेच बोलायचं, 108 पारायणं मी करणार आहे. संकल्प कशासाठी? बघा, संकल्प घेतला की माणूस त्या संकल्पामध्ये बांधला गेला जातो व संकल्प घेतल्यामुळे बघा, संकल्प नाही घेतला तर आज नाही केलं तर उद्या करू असं आपण करतो, पण संकल्प घेतल्यानंतर मी संकल्प घेतल्यामुळे मला ही गोष्ट करायचीच आहे म्हणून आपण ती गोष्ट देखील करत असतो. त्यामुळे संकल्प घेऊन करायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार असाल त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे, स्वामी केंद्रामध्ये जायचं आहे. महाराजांना जाताना एक नारळ, खडीसाखर, फूल ठेवायचं आहे. महाराजांना विनंती करायची आहे. महाराजांना सांगायचं आहे की महाराज, खूप दिवस झाले किंवा खूप वर्ष झाली मला आई होण्याचं सुख लाभलेलं नाही आहे व आई होण्याचं सुख लाभण्यासाठी, मला मातृत्व माझं जागं करण्यासाठी, मला मातृत्वाचं सुख लाभण्यासाठी मी आजपासून तुमची स्वामीचरित्र सारामृताची 108 पारायणं करणार आहे. तर सगळी पारायणं निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पडून घ्या व त्याच्यामध्ये कोणतंच विघ्न येऊन देऊ नका किंवा खंड पडू देऊ नका व तुम्ही स्वतः माझ्यासोबत पारायणाला उपस्थित राहत जा, असं आमंत्रण द्यायचं आहे, विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. मग घरी येऊन तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, एका स्त्रीच्या जीवनात आईचं स्थान हे सगळ्यात वरचं स्थान आहे. बायकोचं, सुनेचं किंवा मुलीचं या स्थानापेक्षा आईचं स्थान सगळ्यात वरचं आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे आवर्जून जर तुमच्या रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, तुमच्या जीवनात अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही आवर्जून ही सेवा करा. याचे फळ व रिझल्ट्स अतिशय अतिशय प्रभावी आहेत. जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची 108 पारायणे पूर्ण मनापासून, पूर्ण श्रद्धेने, पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून जर मनापासून जर ही सेवा केली ना, तर तुमची कितीही मोठी इच्छा असो, तुमची ती मनोइच्छित इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तुम्हाला मातृत्वाचं सुख मिळणार म्हणजे मिळणारच. इतकी प्रचंड शक्ती व इतकी प्रचंड ताकद स्वामीचरित्र सारामृतामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून जर तुम्हाला खरंच आई व्हायचं आहे तर तुम्ही ही संधी हातातून जाऊन देऊ नका. आणि त्याच्यात प्रकट दिन आलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही संधी देऊच नका हातातून जाऊन. तुम्ही सुरुवात करा, सुरुवात करायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय खूप छोटे छोटे आहेत, तुम्हाला माहीत आहे. 21 अध्याय एका पारायण, एक मांडी बैठकी पारायण करायचं म्हणजे 21 अध्याय आहेत. 21 पारायण, 21 अध्याय होण्यासाठी, 1 ते 21 अध्याय होण्यासाठी कमीत कमी 1 तास लागतो. कमीत कमी 1 तास लागतो व तो 1 तास आपण आपल्या जीवनातील देऊ शकतो. आता डॉक्टरला वगैरे किती पैसे आपण खर्च करतो, बाहेर धावतो, तो वेळ वाया जातो आपला. त्याचप्रकारे आपल्या पैशाचं नुकसान होतं ते होतंच, पण रिझल्ट्स काय आपल्याला मिळत नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही ही सेवा करून बघा. घरात तो वेळ बाहेर जो वेस्ट गेला ना तुमचा, तो वेळ तुम्ही घरात देऊन बघा, तुम्हाला त्याचे नक्कीच रिझल्ट्स मिळायला सुरुवात होईल व त्याची नक्कीच प्रचिती येईल. तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये शेवटी अनुभव सांगाल की ताई मला आई होण्याचं सुख लाभलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. स्वामीचरित्र सारामृतात स्वामी महाराजांच्या काही लीलांचं वर्णन केलेलं आहे.
व ते अतिशय गोड भाषेत केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जितक्या मनोभावे पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वास ठेवून ज्यावेळेस तुम्ही ती कोणतीही सेवा करा, त्या सेवेवरती विश्वास ठेवताय ना, नाही मला हे सुख लाभणारच, नाही मला हे सुख लाभणारच, मला ही गोष्ट मिळणारच व माझी इच्छा पूर्ण होणारच, असा विश्वास ठेवून ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल ना त्यावेळेस तुमची इच्छा देखील प्रबळ होते व जी काही इच्छा आहे ते अट्रॅक्ट होत असते तुमच्याकडे व लवकरात लवकर त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळायला सुरुवात देखील होतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायची आहे. त्याच प्रकारे बघा दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशती देखील बघा आपण नवरात्रीमध्ये 14 पाठ करत असतो. नवचंडी केलेल्याचं फळ मिळतं आपल्याला. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचे त्यावेळेस आपण पारायण पाठ करतो व आपण त्यावेळेस देखील करत असतो. पण तुम्ही ज्यावेळेस आता ही सेवा करताय तर याच सोबत तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे देखील 108 पारायणं करायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की ही 108 पारायणं, ही 108 पारायणं कसं करू, पण त्याच सेवेसोबत ही सुद्धा सेवा करायची आहे. म्हणजे 108 पारायणं स्वामीचरित्र सारामृताची व्हायला 1 तास लागतो व दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हायला कमीत कमी 2 तास लागतात. असे 3 तास तुम्हाला स्वतःचे द्यायचे आहेत, स्वतःचे 3 तास द्यायचे आहेत. बघा आवर्जून जर जमलं तुम्हाला तर स्वामीचरित्र सारामृताचं जो 108 पारायण करणार आहात त्याच्यासोबत तुम्ही दुर्गा सप्तशतीचं देखील पाठ करा, कारण याने लवकरात लवकर रिझल्ट्स मिळायला तुम्हाला सुरुवात होते. आता बघा सेवा सुरू असताना तुम्हाला रिझल्ट्स मिळाला तर तुम्ही सेवामधून सोडायची का, तर नाही, कारण तुम्ही ही सेवेचा संकल्प घेतला आहे व जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तेवढ्या दिवसाची सेवा तुम्हाला कंप्लीट करायची आहे. याच्यात नियम म्हणला तर तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. संकल्प घेतला तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचार्याचं पालन करण्याची काही गरज नाही, कारण आपण आई होण्यासाठीच हे सेवा करतोय, त्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर चालेल, पण मांसाहार पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य असणार आहे. इतकाच नियम आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करायचं आहे. बघा प्रत्येकाची इच्छा असते, कोणाची इच्छा असेल मुलगा होण्याची, कोणाची इच्छा असेल मुलगी होण्याची, तर मुलगा व मुलगी याच्यात तर भेदभाव करायचाच नाही आपल्याला. पण दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचल्याने व स्वामीचरित्र सारामृताचे पाठ केल्याने तुम्हाला लवकरात लवकर त्याचे रिझल्ट्स मिळतील व तुम्हाला अनुभव व प्रचिती नक्कीच येणार आहे. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचे 108 पाठ पारायणं व दुर्गा सप्तशतीचे 108 पारायणं अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. संकल्प कसा घ्यायचा प्रत्येकाला माहीत आहे. ज्या दिवशी करणार आहात सुरुवात त्या दिवशी संकल्प घ्यायचा, त्याच्या आदल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. महाराजांना सांगताना सांगायचं आहे की महाराज, मी आई होण्यासाठी, मातृत्वाचं सुख लाभण्यासाठी मी आजपासून 108 पारायण श्री स्वामीचरित्र सारामृताची व 108 पारायण श्री दुर्गा सप्तशतीची मी करणार आहे. त्यामुळे यामध्ये कोणतंही विघ्न न येता, कोणताही खंड न पडता हे निर्विघ्नपणे तुम्ही स्वतः माझ्याकडून पार करून घ्या. त्यामुळे माता लक्ष्मीचा तर आशीर्वाद आपल्यासोबत राहणारच आहे, त्याचसोबत आपले स्वामी समर्थ महाराज तर आपल्या पाठीशी कायम असतात. प्रत्येकाला माहीत आहे, प्रत्येकजण पावला पावलावर महाराजांची प्रचिती अनुभवत असतो व अनुभव घेत असतो. त्यामुळे तुम्हाला वेगळं सांगण्याची काहीच गरज नाही आहे. व अजून एक आहे सुंदर अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. प्रत्येक वेळेस मी सांगत असते महाराजांच्या विभूतीचं काय महत्त्व आहे व ते विभूतीचं महत्त्व काय आहे ते पटवून देण्यासाठी तुम्हाला मी तुमच्यासाठी खास एक दुसरा व्हिडिओ आणणार आहे. म्हणजे एका ताईंचा अनुभव आहे, तो अनुभव तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही तो अनुभव देखील पाहावा व ही सेवा ज्यांना कोणाला आवर्जून, ज्यांना खरंच गरज आहे त्या व्यक्तींपर्यंत ही सेवा आवर्जून पोहोचवा. व तुम्ही शेअर नाही केला तर देखील चालेल, पण तुम्ही तुमच्या मुखातून सांगा व त्यांना ती सेवा करायला सांगा, त्यांना नक्कीच त्याचे रिझल्ट्स व प्रचिती यायला सुरुवात होईल. बघा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.